समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. वादळ आलं, लाट आली तरी गड आम्हीच राखला. सत्याचा हा विजय पुन्हा अवघ्या जगाने पाहिला. नाव प्रतीक, जोम नवा, जनतेचा हाच कौल होता. विजयाचा हा धडाका तर फक्त एक ट्रेलर होता. भिलवडी जिल्हा परिषद गटातून प्रतीक संग्रामदादा पाटील यांचा, तर कुंडल जिल्हा परिषद गटातून ऋषिकेश लाड यांचा, तसेच भिलवडी पंचायत समिती गणातून हजराबी सलामत यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक मुसा शेख चाचा, जावेद शेख, सिकंदर फकीर, बंडू भैया, जमीर शेख, आसिफ शेख तसेच फकीर व शेख परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात काँग्रेसने मोठा विजय मिळवला आहे. जिल्हा परिषदेच्या चारही जागांवर आणि पंचायत समितीच्या 8 पैकी 7 जागांवर काँग्रेसने बाजी मारली आहे. या निकालामुळे आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांच्या नेतृत्वावर मतदारांनी पुन्हा विश्वास दाखवला आहे. जिल्हा परिषदेत कुंडलमधून ऋषिकेश लाड यांनी भाजपच्या धनश्री लाड यांचा 5454 मतांनी पराभव केला. दुधोंडीत वर्षा जाधव यांनी 1726 मतांनी, अंकलखोपमध्ये सुदीप गडदे यांनी 712 मतांनी, तर भिलवडीत प्रतीक पाटील यांनी 3124 मतांनी विजय मिळवला. पंचायत समितीत कुंडलमधून हेमा पवार 1843, बांबवडेतून सुवर्णा समकाळ 1912, दुधोंडीत जगन्नाथ मोटे 57, रामानंद नगरमध्ये प्रशांत नलवडे 2972, आमनापूरमध्ये वैभव उगळे 2050, भिलवडीत हजराबी सलामत 211 आणि वसगडेत शोभाताई हजारे 745 मतांनी विजयी झाले. फक्त अंकलखोप पंचायत समितीत भाजपच्या आनंदराव कुराडे यांनी विजय मिळवला. निकाल जाहीर होताच कुंडल, दुधोंडी, बांबवडे, रामानंदनगर, अंकलखोप आणि भिलवडी परिसरात काँग्रेस कार्यकर्ते व समर्थकांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. संपूर्ण तालुक्यात उत्साहाचे वातावरण असून हे निकाल आगामी स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने महत्वाचे मानले जात आहेत. काँग्रेससाठी हा विजय नवसंजीवनी देणारा ठरला असून पलूस तालुक्यात आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांचेच राजकीय वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.